येऊन झोपी गेली, आता नको जाऊ. आली होय ग बाई?
हो.
बाई बरं झालं गे माय. उपाशी झोपायचं होतं का ग बाई तुला?
हो, आता गॅस संपला अचानकच, म्हणलं काय करावं काय करावं.
हा काय इतका काय विचार करायचा बाई, आम्ही इतक्या जवळ असून, आम्ही इतक्या जवळ असून एवढ्या विचारात पडायची काय गरज आहे?
हा.
चल बाई आता आपण स्वयंपाक करू, तू बस इथं.
केला नाहीस तो आणखी?
भाकरी केल्यात आहे, भाजीला फोडणी देते ना नुसते.
हा हा.
का देते तुझ्या हाताने?
नाही अगं, मला एवढं जजमेंटच लागत नाही भाजीचं, बिघडतीच ना आता कसं.
मी जवळ बसून सांगते ना, तुला बी यायला पाहिजे बाई.
लवकर आलोत का आम्ही जरा? अं, झालं नाही का आणखीन?
थोडं थांब ना, आलीस तर थोडं बस, थोडं पाच दहा मिनिट बघू.
बर. मग मी मम्मा काय करते, मी इथं बसते, मग झालं का मला आवाज दे.
हम्म.
होय मम्मा, बसते म्हणलं मी मग थोडी.
बसली होती ना? आणि बस बस बस, म्हणजे तुला झालं यायचं होतं.
नाही ग, तसं नाही, म्हणजे माझं काय म्हणणं होतं की म्हणजे मला वाटलं झालं असं ना आता तुमचं, नाही का जेवायचा टाइम झालाय ना ग.
हा हा अगं बाई, मग तुला म्हणल्यापासून पुढं अजून दोन तीन भाकरी वाढविल्या आणि आता भाजीची फोडणी द्यायची म्हणलं, मी तुला शिकविते भाजी.
हा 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 भाजी शिजती काय?
हो, भाजी शिजली, नुसती फोडणी द्यायची राहिली.
हम्म हम्म.
दे तेवढी फोडणी, मी पोराला बघते, लेकरं भांडणं खेळते बाई, शिव आहे इकडं.
मी हो मी शिवला बघते, तूच तिथं.
अगं बाई मला किती गरमलंय भाकरी करून, उन्हाळा दिवस आहे, गरमत आहे त्या रूम मध्ये किती. आणि आता आलीस तर दे की टायमाला फोडणी.
तिथं दुखायला लागलंय.
पाय चमकायला लागला आणि इथं
द्या तुम्ही शहाण्या हाताने मामी.
मग दवाखान्यातून आलीस काय आता?
गोळ्या आणि ते तिकडे दिघीत आहेत गाडीच्या. जेवण झाल्यावर घरी जाऊन खा म्हणले डॉक्टर.
का कावटाल करायला लागलीस?
नाही ग, दुखत आहे माझा हात आता, हे असं हलवावं लागतं ना पळीने ते खरडून खरडून का.
हा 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 मग बस इथं, मी करते स्वयंपाक.
हम्म.
लकर पण ती खरंच दुखत आहे का तिचं?
हम्म.
काय माहिती, मला तर तुमचा भरवासाच लागत नाही.
नाही नाही, दुखत आहे, बस.
बस बाई बस बस, मी स्वयंपाक करते. खाता येईन का ग ते हाताने पण?
ये येत आहे.
डावा दुखतोय का उजवा?
ह्यो दुख ह्यो दुखतोय ग.
मग उजव्याने खाता येते.
ह्याने खाता येते, ह्यो हलवतोय, ह्यो दुखतोय जरा.
हा बस, आणि बस बस, मी फोडणी
बस बस.
तुम्ही आणलं काय पप्पा चिकन आणलं?
देते.
मग कोणी आणलं?
हा हा, आम्हाला नव्हतं माहिती तुम्ही चिकन आणलेलं.
अगं आणलं की पाहुणे रावळे जावाई सगळे बरोबरच आहेत मला.
हं. हा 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 ह्यांनी नव्हतं तुम्हाला बघितलं चिकन आणताना? बघितलं.
आणि त्यांनी बघायची काय गरज आहे मला?
हा, तेच म्हणलं सांगावं, नाही तुम्हाला वाटन
अरे बाबा,
हम्म, बस कर, आराम कर.
आणलं.
काहीतरी पाणी
मग मी आराम करते मग थोडा, हात दुखतोय.
हम्म.
हा.
हलवू नको, शिगडी नीट नाही बस.
हम्म. शिजले मम्मा, शिजले.
शिजलंय का?
हो, कर पटकून भाजी. मला दिलं सोय.
शिजलंय? हो शिजलंय का बघ ना बाई, आता हात दुखतोय तुझा.
बरं बरं.
हो.